Good afternoon, all of you.
Pune येथे मॉडर्न education सोसायटीच्या Ness Wadia college of कॉमर्सतर्फे कै.
Myself, Professor Dr. Vaishali Randhir, Principal, Ness Wadia College of Commerce.
प्राचार्य डॉ. B. S. भणगे Smriti आंतरराष्ट्रीय बहुविषयक परिषदेचे आयोजन महाविद्यालयाच्या नेविल वाडिया सभागृहात दिनांक 21 व 22 March 2025 रोजी करण्यात येत असून या परिषदेचे उद्दिष्ट जागतिक दृष्टिकोनातून व्यवसाय वातावरणातील उदयोन्मुख प्रवृत्तींची चर्चा करण्यासाठी तज्ज्ञ, शिक्षणतज्ज्ञ आणि उद्योग क्षेत्रातील व्यावसायिकांना एकत्र आणणे हे आहे.
My right hand side, Vice Principal, CA Jayashree Venkatesh. My left hand side, Dr. Rajesh Raut, Head of the Department, Marketing and Coordinator for International Conference. Dr. Deepak Vayal, who is the CBA section. We are here to tell you about the international conference which will be held on 21st and 22nd of March 2025 at Ness Wadia College of Commerce.
आंतरराष्ट्रीय बहुविषयक परिषदेसंदर्भात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली.
This conference is of hybrid mode, online and offline.
यावेळी नेस वाडिया कॉलेज ऑफ कॉमर्सच्या प्राचार्य डॉ.
We have invited resource speakers for the presentation.
Vrushali Randhir, उपप्राचार्य डॉ. जयश्री Venkatesh, परिषदेचे समन्वयक डॉ.
It is 2 days conference. On 21st there will be inaugural session.
Rajesh Raut व डॉ. दीपक वायाळ आदी मान्यवर उपस्थित होते.
Dr. Renu Song, she will be as a chief guest for the inaugural session.
या परिषदेचे उद्घाटन Council for European Chamber of Commerce इंडियाच्या संचालिका डॉ.
And for the valedictory session, Dr. S.N.
Renu शिमे यांच्या हस्ते होणार असून यावेळी Savitribai Phule Pune विद्यापीठाचे कुलगुरू डॉ.
Pathan, Vice Chancellor of Nagpur University, he will be as a chief guest.
Suresh Gosavi, modern education सोसायटीचे विश्वस्त डॉ.
And keynote speaker
अशोक चांडक व प्राध्यापक सचिन Sanap यांचे तसेच Savitribai Phule Pune विद्यापीठाचे नवो उपक्रम व उद्योजक विकास केंद्राचे संचालक प्राध्यापक डॉ.
for both the sessions, inaugural session, Dr. Devidas Gollar will be the keynote speaker for inaugural session, and Dr.
देविदास गोल्हार यांचे मार्गदर्शन देखील लाभणार आहे.
R.R. Biradar from Karnataka University will be the keynote speaker for valedictory session.
परिषदेत संस्कृतीनुसार व्यवसायातील भूमिका, startup क्षेत्रातील भविष्यातील संधी, कृत्रिम बुद्धिमत्ता, सहकारी क्षेत्राचे योगदान आणि ज्ञान व्यवस्थापनातील प्रवृत्ती या विषयांवर तज्ज्ञ मार्गदर्शन देखील करणार आहेत.
So we have technical session. There will be participation of the industrialists, institutionalists, and the professors, teachers, students. This will be the coordination of the international conference.
तांत्रिक सत्रांमध्ये वेदांत Ahluwalia, Suhas Patwardhan, डॉ.
Detailed information will be provided by CA Jayashree Venkatesh, Vice Principal.
ऋषी कपाल आणि डॉ. आर. एम. चिटणीस यांसारख्या उद्योग व तंत्रज्ञान क्षेत्रातील मान्यवर तज्ज्ञ व्यवसायातील आर्थिक आणि तांत्रिक आव्हानांवर सखोल चर्चा देखील करणार आहेत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राध्यापक डॉ. एस. एन. पठाण यांचा विशेष मार्गदर्शनपर कार्यक्रम असून मध्यवर्ती विद्यापीठ कर्नाटक धारवाडचे निबंधक अधिकारी डॉ. आर. आर. बिरादार यांचे विकसित भारत व 2047 आत्मनिर्भरतेकडे वाटचाल या विषयावर देखील व्याख्यानाने परिषदेचा समारोप होणार आहे. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Nimale.
Teaching across disciplines, and thereby it will be a very fruitful sort of activity deliberation that will be happening.
26th year in which this conference is happening. So, Modern Education Society and NES Wadia College have this tradition, and this is the 26th year in which we are continuing this tradition of having the Dr. B.S. Bhange Memorial Ceremony.
या चर्चासत्राची मुख्य संकल्पना जी आहे की जागतिक स्तरावर व्यापार उद्योगामध्ये जे नवीन तंत्रज्ञान घातलेलं आहे आणि आलेलं आहे आणि त्याचा भविष्य काळामध्ये घ्यायचा आपण वेध घेतला, या तंत्रज्ञानाचा येणाऱ्या भविष्य काळामध्ये विविध उद्योगांवर काय परिणाम होऊ शकतो आणि त्या अनुषंगाने आपल्या हे जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी सुद्धा काय तत्वे किंवा नवीन मूल्य अंगीकारली पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या आव्हानांचा आपला सामना कसा करता येईल, या संदर्भामध्ये एक उहापोह करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, त्याच्यानंतर अभ्यासक, विद्यार्थी आणि शिक्षक हे एकत्र येऊन एक चर्चासत्र आपण 2 दिवसाचं आयोजित केलेलं आहे. तर एक उदाहरण द्यायचं म्हणून सांगतो की कृत्रिम बुद्धिमत्ता या संदर्भामध्ये डॉक्टर अग्रवाल आपल्याला त्यांचं मार्गदर्शन करतात.
मार्गदर्शन.
तर अशा विविध विषयांवर विविध मार्गदर्शन व्याख्यान आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन्ही ह्याच्यामध्ये आयोजित केलेले आहे. आता जे आपल्या आतापर्यंत जे रजिस्ट्रेशन झालेलं आहे, नोंदणी जी झाली आहे 50 विद्यार्थ्यांची विविध देशामधून, विविध राज्यामधून झालेली आहे.
सर्वांना सप्रेम नमस्कार. मी Professor Doctor Vrushali Randhir, Principal, Ness Wadia College of Commerce. माझ्याबरोबर पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित Vice Principal CA Jayashree Venkatesh, त्याचप्रमाणे या कॉन्फरन्सचे coordinator Doctor Rajesh Raut, Head, Department of Marketing, Doctor Deepak Wayal, BBA section. आम्ही सर्वजण या पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी जाहीर करू इच्छितो की प्राचार्य डॉक्टर बी. एस. भणगे स्मृती आंतरराष्ट्रीय बहुविषयक परिषद आम्ही 21 आणि 22 मार्च 2025 या दिवशी आयोजित केलेली आहे. या परिषदेचा विषय व्यावसायिक पर्यावरणातील नवीन प्रवाह, एक जागतिक दृष्टिकोन ही थीम घेऊन आम्ही ही परिषद पूर्ण करणार आहोत. 21 तारखेला सकाळी 10 वाजता नेव्हिल वाडिया इन्स्टिट्यूटच्या हॉलमध्ये उद्घाटन समारंभ आयोजित केलेला आहे. या उद्घाटन समारंभासाठी डॉक्टर रेणू शेमू ह्या युरोपियन चेंबर ऑफ कॉमर्सच्या व्याख्यात्या आहेत, डायरेक्टर, त्यांनी उद्घाटनाचं मान्य केलेलं आहे. उद्घाटन समारंभाचं त्या वेळेला त्या उपस्थित असणार आहेत. या प्रसंगाच्या निमित्ताने कीनोट स्पीकर म्हणून Doctor Devidas Golhar, Incubation Centre Director, Savitribai Phule Pune University हे कीनोट स्पीकर म्हणून उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण दिवसभरामध्ये टेक्निकल सेशन होणार आहेत. त्याच्यामध्ये विविध वक्ते मार्गदर्शन करणार आहेत. समारोपाच्या प्रसंगामध्ये Doctor S. N. Pathan, Vice Chancellor, Nagpur University यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे आणि समारोपाच्या प्रसंगामध्ये Doctor R. R. Biradar, Karnataka University Registrar हे कीनोट स्पीकर म्हणून आहेत. जे टेक्निकल सेशन होणार आहे, त्याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना व्यवस्थितरित्या माहिती देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. ही परिषद मल्टीडिसिप्लिनरी असल्यामुळे art, science, commerce, engineering, computer या सर्व विषयांवरती सांगोपांग चर्चा याच्यामध्ये होणार आहे. विविध वक्ते आपापल्या क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहेत. डॉक्टर अलुवालिया हे AI क्षेत्रामध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्रामध्ये तज्ज्ञ आहेत. त्याचबरोबर अनेक मान्यवर आहेत, तज्ज्ञ व्यक्ती आहेत, त्यांनी येण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे ट्रस्टी माननीय डॉक्टर अशोक चांडक सर, त्याचप्रमाणे माननीय सचिन सानप सर, या सर्वांनी या उपक्रमासाठी अतिशय मेहनत घेतलेली आहे. आमचे CEO doctor Santosh Sonawane sir, CFO R Ganesan, आमचा संपूर्ण वाडिया कॉलेजचा स्टाफ या संयोजनामध्ये आहे. आपण सर्वांनी ही बातमी प्रसारित करावी आणि जास्तीत जास्त पार्टिसिपंट्स याच्यामध्ये राहावेत, सहभाग लोकांचा राहावा असा आपण प्रयत्न करावा.